Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उजनी लाभ क्षेत्रात सर्वदूर पाऊस, उजनी लवकरच प्लसमध्ये येणार. सोलापूर शहर परिसरासह ग्रामीण भागात गेली दहा दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. मोहोळ, करमाळा, अकलूज, अक्कलकोट, माळशिरस, सांगोला, माढा, बार्शीच्या विविध भागात जोरदार पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे उजनी धरणाच्या जलसाठ्यातही वाढ होऊ लागली आहे. भीमा नदीच्या लाभ क्षेत्रात देखील समाधानकारक पाऊस सुरू आहे. उजनी धरणाच्या पाणी पातळीत अकरा पॉईंट एकसष्ट टक्क्यांनी वाढ झाली असून आजची उजनी धरणाची पाणी पातळी मायनस अठ्ठेचाळीस पॉईंट एकतीस टक्के इतकी असून दौंडमधून तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेक्सने उजनी धरणामध्ये विसर्ग सुरू आहे. पाणी पातळीत वाढ होत असल्याने करमाळा तालुक्यातील व इंदापूर तालुक्यातील उजनी काठच्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. उजनी लाभक्षेत्रात संततधार पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढण्यास मदत होत असून उजनी धरण मायनस साठ्यातून कधी बाहेर येते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. Mandesh Nagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.